सोमवार दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. संत स्कॉलेस्टिका स्मृती. मार्कलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. जेव्हा येशू त्यांचे शिष्य पलीकडे जाऊन गनसरेताच्या किनाऱ्यास पोचले तेव्हा त्यांनी मछवा बांधून ठेवला. ते मछव्यातून उतरताच लोकांनी त्याला ओळखिले आणि ते आसपासच्या सर्व भागात चोहोकडे धावपळ करीत फिरले आणि जेथे कुठे तो आहे म्हणून त्यांच्या कानी आले तेथे तेथे ते आजाऱ्यांना बाजेवर घेऊन नेऊ लागले. तो खेड्यापाड्यात, नगरात किंवा शेतामळ्यात कोठेही जावो, तेथे ते आजाऱ्यांना भर बाजारात आणून ठेवीत आणि आपल्या वस्त्रांच्या गोंड्याला तरी स्पर्श करू द्या अशी त्याला विनंती करीत आणि जितके त्याला स्पर्श करीत तितके बरे होत असत. चिंतन. आजची वचने आपणास विश्वासाच्या निर्मितीपासून प्रभू येशू देव आणि मानव आहे या अनुभवापर्यंत घेऊन जातात. निर्मितीची कथा आपणास सखोल आठवण करून देते की प्रत्येक गोष्टीमध्ये देवाचे अस्तित्व आहे. आपण आपल्या पृथ्वीचे आणि सर्व सजीव वनस्पती व प्राण्यांचे चांगले संरक्षण असणे आवश्यक आहे. आपली एकमेकांबद्दलची काळजी हा संदेशातून प्रतिबिंबित होते. जेव्हा मी जगाला सर्वांसाठी चांगले निवासस्थान बनवण्याचा प्रयत्न करतो तेव्हा मी देवाच्या काळजीवाहक मशागतीचा पुनरुच्चार करीत असतो. मी सर्व गोष्टींमध्ये देव शोधला पाहिजे. चराचर सृष्टी व जीवन त्याचीच निर्मिती आहे. आजचे शुभवर्तमान आपल्याला प्रभू येशूमध्ये देवाचे अस्तित्व दर्शविते. आजारी लोकांचा असा विश्वास होता की प्रभू येशूच्या वस्त्राच्या गोंड्याला साधा स्पर्श केल्याने सुद्धा ते बरे होतील. किती दांडगा हा विश्वास! आपण देखील प्रभू येशूजवळ त्याच विश्वासाने आले पाहिजे. मी जेव्हा निराश असतो आणि माझा विश्वास डळमळीत होतो तेव्हा मला प्रभू येशूच्या वस्त्रारूपी गोंड्याची आठवण झाली पाहिजे. त्याच्या वस्त्राच्या गोंड्याला केलेला स्पर्श मला बरा करू शकतो. आपला असा विश्वास असला पाहिजे म्हणजे देव आपल्या सोबतीला आहे आणि आपली काळजी घेतो हे निश्चित.